नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत शिलाईतून उरलेले छोटे छोटे जे पीसेस असतात ना त्यांचा रियूज तुम्ही कोणताही कापड घेऊ शकता, ब्लाऊज पीस, जुनी साडी वगैरे जे कोणतं तुमच्याकडे अवेलेबल असेल त्यापासून तुम्ही आजची आयडिया बनवू शकता आणि अगदी झटपट बनवून तयार होते. म्हणजे doormat च आहे पायपुसणी. तसेच मी या अगोदर पण doormat चे खूप सारे वेगवेगळे प्रकार वेगवेगळ्या डिझाईनचे दाखवलेले आहेत. त्या सर्वांची प्लेलिस्ट मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये आणि डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवते. म्हणजे ज्या ताई नवीन आहेत त्यांना माहीत नसतं तर त्यांच्यासाठी सांगते. अगोदरच्याही doormat च्या डिझाईन तुम्ही नक्की बघा, तुम्हाला खूप आवडतील. खूप सारे बनवलेले आहेत मी आणि आजची पण खूप साधी आणि सोप्या पद्धतीने दाखवलेली आहे. तर आवडली तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला आता सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर मैत्रिणींनो, आजच्या आयडियामध्ये आपण बघणार आहोत असे छोटे छोटे उरलेले जे तुकडे असतात ना त्यांचा रियूज तुम्ही तुमच्याकडे कोणत्याही कलरचे किंवा कोणताही फॅब्रिक असेल ना त्याचा वापर तुम्ही आजच्या आयडियासाठी करू शकता. तर माझ्याकडे बघा अशा पद्धतीने छोटे छोटे पीसेस आहे, तर म्हटलं चला याचाच रियूज करूया आपण आणि तुमच्यासोबत एक कमाल आयडिया शेअर करूया. तर बघा अशा पद्धतीने आपण हा जो पीस आहे तो घेतलेला आहे आणि याच्या आपल्याला साधारणतः 7-7 इंच रुंदीच्या पट्ट्या आहेत त्या कट करून घ्यायच्या आहेत या पद्धतीने. तर बघा इथे मी 7 इंच रुंदीच्या ज्या पट्ट्या आहेत ना त्या सरळच पट्ट्या कट करून घेत आहे आणि छोटे छोटे तुकड्यांचा वापर आपण अशा पद्धतीने नक्कीच करू शकतो. तर बघा एक मी तुम्हाला अशा पद्धतीने कट करून दाखवली आणि राहिलेले वेगवेगळ्या कलरच्या वेगवेगळ्या डिझाईनच्या प्रिंटेड फॅब्रिक असू द्या, प्लेन असू द्या, तुम्ही कोणताही कापड घेऊ शकता आणि त्याच्या अशा पद्धतीनेच 7-7 इंचाच्या पट्ट्या कट करून घ्यायच्या आहेत. तर चला मी इथे एक कट केली, अशाच राहिलेल्या पण कट करून घेते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी राहिलेल्या सर्व कापडाच्या अशा 7-7 इंचाच्या ज्या पट्ट्या आहेत ना त्या कट करून घेतलेल्या आहेत. बघा वेगवेगळ्या रंगाच्या जेवढे माझ्याकडे कतरणे अवेलेबल होते तेवढ्यांच्या पण मी अशा पद्धतीने ह्या ज्या पट्ट्या आहेत त्या कट करून घेतलेल्या आहेत. तर अशा प्रकारे आपल्या ह्या ज्या पट्ट्या आहेत त्या कट करून झाल्याच्या नंतर आता आपल्याला शिलाई मशीनवरती जायचं आहे. तर तुम्हाला खाली दाखवते, अशा पद्धतीने अशी पट्टी आहे दोन्हीकडेने फोल्ड करायची आणि त्यानंतर मध्यभागी फोल्ड करून अशा आपल्याला प्लेट्स पाडून घ्यायचे. तर शिलाई मशीनवर दाखवते. तर फ्रिल पाडण्याची ही अगदी सोपी पद्धत आहे. बघा दोन्ही साईडने अशा पद्धतीने फोल्ड केलं आणि अर्धा अर्धा इंचाच्या प्लेट्स आहेत त्या आपल्याला या पद्धतीने पाडून घ्यायच्या आहेत. तर बघा अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने फ्रिल कशी पाडायची ते पण दाखवलं. म्हणजे पलटी मारण्याची पण गरज नाही, कारण की आपण दोन्ही साईडने फोल्ड केले आणि बरोबर मध्यभागी आपण ही जी घडी आहे ना ती घेतलेली आहे आणि मध्यभागीच आपण इथे अशा पद्धतीने प्लेट्स आहेत ना त्या दाट प्लेट आहेत त्या पाडून घेत आहोत. म्हणजे खूप सुंदर अशी आपली डिझाईन आहे ती तयार होते. आणि जेवढी लांब छोटी मोठी जेवढी स्ट्रीप असेल तेवढी तुमची पट्टी आहे ती फ्रिलवाली तयार होणार आहे. तर बघा तुम्हाला मी इथे एक करून दाखवली आणि राहिलेल्या सर्व याच्या मी सेम याच पद्धतीने फ्रिलवाले पट्ट्या आहेत त्या स्टिच करून घेणार आहेत. ठीक आहे, या पद्धतीने बघा दोन्ही साईडने अशा पद्धतीने ते दिसत आहे. आता राहिलेलं पण तयार करते.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी या सर्व ज्या स्ट्रीप होत्या ना त्याच्या अशा पद्धतीच्या ह्या ज्या फ्रिलवाले पट्ट्या आहेत त्या स्टिच करून घेतलेल्या आहेत. सर्व पार्ट आपले म्हणजे अशा पद्धतीच्या फ्रिल बनून तयार झालेले आहे. आता मी हे जरा वेळ साईडला ठेवते आणि त्यानंतर मी इथे कापडी शॉपिंग बॅग घेतलेली आहे. तुम्ही कोणताही कपडा घेऊ शकता, ठीक आहे. तर याचं माप सांगते किती घेतलेलं आहे ते. तर इथं बघा 15 बाय 15 इंचाचा मी चौकोनी शॉपिंग बॅगचा कपडा घेतलेला आहे. तो आपल्याला अशा पद्धतीने 4 फोल्डमध्ये फोल्ड करून घ्यायचा आहे. बघा जिकडनं आपण फोल्ड केलं आहे त्याच्या सेंटरपासून आपल्याला इथे 7.5 इंचावरती मार्क करून घ्यायचा आहे आणि राऊंडमध्येच आपल्याला इथे 7.5 इंचावरती मार्क करून घ्यायचं आहे. म्हणजे आपला इथं राऊंड शेप आहे तो कट होणार आहे. त्यासाठी बघा व्यवस्थित असं इंच टेप फिरवायचं बरोबर जिथं तो कॉर्नर आहे तिथपासून आणि 7.5 इंचावरती अशा पद्धतीने मार्किंग करून घ्यायची आणि जशी मार्किंग केलेली आहे ना तशीच आपल्याला याची कटिंग पण करून घ्यायची. तर हा खडू उघडायला दिसत नव्हता त्यामुळे मी इथे दुसऱ्या खडूने तुम्हाला मार्किंग करून दाखवली आणि जशी मार्किंग केली तशीच आपण याची कटिंग करून घेत आहोत. आणि बघा ओपन केल्याच्या नंतर हा सर्कल आहे ना तो आपला अशा पद्धतीने रेडी झालेला आहे, ठीक आहे. आता यानंतर बरोबर सेंटरला आपल्याला इथे अशा पद्धतीने एक बांगडी ठेवायची, कारण की मला इथे घडी केलेला जो पार्ट आहे ना तो बरोबर सेंटर आहे तो दिसत आहे. तुम्हाला जर दिसत नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने इथे सेंटरला मार्किंग करून घेऊ शकता आणि मगच इथे जी बांगडी आहे ती ठेवून घेऊ शकता. तर बरोबर मी इथे सेंटरला अशा पद्धतीने बांगडी ठेवलेली आहे आणि याची सर्कलची मार्किंग आहे ती मी करून घेतलेली आहे. आणि इथून मी अगोदर 1.5 इंचावरती मार्क केलं, नंतर मी इथे 1-1 इंचावरतीच मार्क केलं, कारण की 1.5 इंच खूप मोठं मोठं वाटत होतं. त्यामुळं बघा बांगडीचा जो सर्कल केला ना त्यापासून पुढे आपल्याला 1-1 इंचावरती अशा पद्धतीने मार्किंग करून घ्यायची आणि दुसरा सर्कल पण आपण ड्रॉ केलेला आहे. तिसरा सर्कल पण आपल्याला सेम त्याच पद्धतीने बघा ह्या सर्कलच्या पुढे पुन्हा आपण 1-1 इंचावरती अशा पद्धतीने मार्किंग करून घेत आहोत आणि इथे पण आपण हा जो सर्कल आहे ना ती ड्रॉ करून घेऊया. अशाच पद्धतीने आपल्याला जेवढं बसेल तेवढं इथे जे सर्कल आहे ना ते 1-1 इंच असे अंतर करायचं, मार्किंग ठेवायची आणि अशा पद्धतीने ही सर्कलची कडेपर्यंत मार्किंग आहे ती करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे मी कडेपर्यंत 1-1 इंच अंतरावरती मार्किंग करून हे सर्कलची मार्किंग केली. आता बघा सर्वात लास्टवाली जी लाईन आहे ना तिथे आपण ही तयार केलेली फ्री लाईन आहे तिची बरोबर मध्यभागी जो स्टिचिंगवाला पार्ट आहे ना तो बरोबर आपल्या त्या पार्टवरतीच पाहिजे मार्किंग केलेल्या, तसाच आपल्याला ठेवून याची स्टिचिंग करून घ्यायची आहे. तर व्यवस्थित बघा मी तुम्हाला एक ना एक स्टेप समजावून सांगत आहे आणि प्लस दाखवत पण आहे, म्हणजे तुम्हाला शिवताना कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. आणि जिथे संपेल तिथं बघा माझ्याकडे इथे मॅचिंग कलरचा जो रंग होता ना तो एवढाच शिल्लक होता. त्यानंतर मी दुसरा कलर घेतलेला आहे. तुमच्याकडे जर म्हणजे पूर्ण कलरची पट्टी पुरत असेल तर चांगलंच दिसेल अजून पण, पण माझ्याकडे पुरत नव्हती त्यामुळे मी इथे वेगळा कलर घेतला जो माझ्याकडे अवेलेबल होता तो. आणि तिथून पुढे राहिलेल्या कापडावरती आपण ही जी पट्टी आहे ना ती सेम राहिलेली आहे ती कंप्लीट करून घेऊया आणि एक्स्ट्राची आहे ती मी कट करते आणि त्यानंतर आतमध्ये पुन्हा डबल फोल्ड करून घेतली. त्यानंतर दुसरी पट्टी लावताना बघा आपल्याला हा जो कपडा आहे ना पहिला तो थोडासा वर करायचा, तेव्हा आपल्याला ती मार्किंग आहे ना ती दिसते, कारण की आपण 1-1 इंचावरतीच मार्किंग केलेली आहे त्यामुळे.
आणि वरती केल्यामुळेच ते जे doormat आहे ना ती अशी दाट होते आणि खूप छान दिसते जास्त, म्हणजे जशी रेडीमेड असते ना त्या टाईप तिचा लुक येतो. बघा इथे पण माझी 2 नंबरची पट्टी पण इथपर्यंतच पुरली. त्यानंतर मी पुन्हा दुसरा कलर घेतला आणि असेच आपल्याला या सर्व ज्या पट्ट्या आहेत ना त्या जिथे संपेल ना तिथे आपल्याला हा कलर बदलून घ्यायचा आणि म्हणजे जर सेम असेल तर तुम्ही सेम पण लावू शकता, पण माझ्याकडे छोटे छोटे पीसेस होते ना तर त्यांचाच रियूज मी इथे केलेला आहे, त्यामुळे वेगवेगळे कलर माझ्याकडे इथे तयार झालेले आहेत. बघा लास्टवाला इथे पण मी डबल फोल्ड केला. त्यानंतर पुन्हा तिसरी फ्रील लावताना पण हा जो आधी लावलेला पार्ट आहे ना तो आपल्याला वरती करायचा आहे आणि मी अगोदर सगळ्याच ज्या फ्रील आहेत ना त्यांना ना अगोदर कडेकडेने डबल फोल्ड करून घेते, कारण की नंतर आहे ना मग ती मशीनमधून आपल्याला पुन्हा पुन्हा कपडा सारखा बाहेर काढावा लागणार नाही. त्यासाठी मी जेवढे फ्रील तयार केलेले आहे ना त्या सगळ्यांना कडेच्या साईडने अगोदर एक एक फोल्ड करून घेतलेली आहे, म्हणजे जो धागे निघणारा पार्ट आहे ना तो आपला वरती दिसू नये यासाठी. बघा दोन्ही कडेकडेने मी इथे डबल फोल्ड करून स्टिच करून घेतले ह्या फ्रील आणि आता अशा पद्धतीने आपल्याला त्या सर्व ज्या राहिलेल्या फ्रील आहेत ना त्या जोडून घ्यायच्या आहेत आणि झटपट शिवून तयार होते. तर अशा पद्धतीने फायनली कंप्लीट झालेली आहे आपली doormat म्हणा, पायपुसणी. आणि खालच्या साईडने पण बघा आपण शॉपिंग बॅगचा वापर केलेला आहे, त्यामुळे घसरणार अजिबात नाही. तुम्ही पॅन्टचा किंवा बेडशीटचा वगैरे जाड कपडा वापरला तरी पण चालेल, पण माझ्याकडे जे अवेलेबल असतं त्यामध्येच मी तुम्हाला आयडिया बनवून दाखवत असते. आणि बघा अशा पद्धतीने तुम्ही धुवून पुन्हा पुन्हा वापरू शकता, वॉशेबल आहे, हाताने धुवू शकता आणि मशीनमध्ये पण धुवू शकता. आणि बघा दिसायला किती सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह दिसत आहे. आणि असेच म्हणजे छोटे मोठे तुकडे जर तुमच्याकडे शिल्लक राहिले ना तर तुम्ही अशी कलरफुल doormat बनवू शकता पायपुसणी आणि लेसपासून पण बनवू शकता फक्त साड्यांच्या, जर तुमच्याकडे अवेलेबल असेल तर.
तर बघा, अशा पद्धतीने तुम्ही दरवाजामध्ये पाय पुसण्यासाठी ठेवू शकता. खूप सुंदर सावकाश स्टेप बाय स्टेप मैत्रिणींनो मी तुम्हाला या doormatची किंवा पाय पुसण्याची कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे. बघा, दिसायला पण किती सुंदर कलरफुल आणि आकर्षक दिसत आहे. दरवाजामध्ये कोणाला वाटणार पण नाही की आपण ही घरी स्टिच केली. अगदी रेडीमेड स्टाईल असा तिचा लुक आलेला आहे आणि खूप जाड झालेली आहे, अजिबात पातळ वगैरे नाही. बघा, एकदम जाडमध्ये झालेली आहे. आणि खालच्या साईडने तर तुम्हाला दाखवलंच, कापडी शॉपिंग बॅग मी वापरलेली आहे. तर कशी वाटली मैत्रिणींनो तुम्हाला आपली आजची ही आयडिया, ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. आणि जाता जाता व्हिडिओला प्लीज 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 लाईक करा, शेअर करा आणि आपल्या varsha fashion चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा.